नमस्कार, मनीषा पाटील रेसिपीमध्ये आज आपण ओल्या नारळाची सुकी चटणी कशी बनवायची ते बघणार आहोत. ही चटणी तुम्ही एकदा खाल तर तिची चव विसरणार नाही. जेवताना तोंडी लावण्यासाठी तर खूपच अप्रतिम अशी चटणी बनते. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण ओल्या नारळाची चटणी बनवतोय, तर त्यासाठी इथे मी घेतले एक वाटी ओल्या नारळाचे काप करून घेतलेले आहेत. तुम्ही काप करण्याऐवजी किसून घेतलं तरीसुद्धा चालेल. कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर आपल्याला स्वच्छ धुवून आणि थोडीशी वाळवून घ्यायची आहे. तिच्यात अजिबात पाणी राहायला नको, कारण आपण ओल्या नारळाची सुकी चटणी बनवतोय. ही सुकी चटणी आठ ते दहा दिवस टिकणारी आहे, म्हणून तिच्यात पाण्याचं प्रमाण नको. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आठ ते दहा कढीपत्त्याची पानं, फोडणीसाठी जिरे मोहरी घेतलेली आहे आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेले आहे. यात घालूया ओल्या नारळाचे काप, हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. लसूण घालायचं आहे, कोथिंबीर. आता आपण फोडणीसाठी जे जिरं घेतलं होतं त्यातलं थोडं चिमूटभर जिरं चटणीमध्ये घालूया. चवीनुसार मीठ. आता एक महत्त्वाची टीप म्हणजे ही चटणी वाटताना आपल्याला अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे. ही चटणी आपल्याला ओल्या नारळाची चटणी ही सुकी बनवायची आहे, म्हणून पाणी न घालता आपल्याला हे सर्व मिश्रण वाटायचं आहे. आता आपण हे वाटून घेऊया. अगदी खूप बारीकही वाटायचं नाही, थोडं जाडसरच असायला हवं. इथे आपली चटणी वाटली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशी जाडसर आपल्याला थोडी वाटायची आहे. आता आपण ही एका वाटीत काढून घेऊया आणि तिला फोडणी देऊन घेऊया. इथे आपली चटणी अशी वाटून तयार झालेली आहे. आता आपण हिला फोडणी देऊन घेऊया. इथे मी कढईत दोन चमचे तेल गरम केलंय. तेल छान कडकडीत गरम झालं की गॅस कमी करायचा आणि त्यात मोहरी घालायची, मग जिरे घालायचे. जिरे मोहरी छान फुलली की कढीपत्ता घालायचा, मग यात चटणी घालूया. जिरे मोहरीची छान खमंग फोडणी झाली की मग चटणी घालूया. ही चटणी आपल्याला छान अशी खरपूस परतून घ्यायची आहे, एक दोन ते तीन मिनिटांपर्यंत. लो टू मीडियम गॅसवर आपल्याला ही चटणी छान अशी खरपूस अशी परतून घ्यायची आहे.
ही चटणी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्ही एकदा ही ओल्या नारळाची चटणी खाल तर तिची चव विसरणार नाही. जेवताना तोंडी लावण्यासाठी तर खूपच छान लागते. ही चटणी तुम्ही एकदाच बनवून ठेवली तर आठ ते दहा दिवस आरामशीर टिकते. ही चटणी एका हवाबंद डब्यात घालून आणि फ्रीजमध्ये ठेवू शकता. आपल्याला या ओल्या नारळाचा जो ओलसरपणा आहे तो कमी करायचा आहे, म्हणून आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर छान अशी ही परतून घ्यायची आहे. तुम्ही या पद्धतीने ही ओल्या नारळाची चटणी नक्की करून बघा. आपण ही ओल्या नारळाची सुकी चटणी केलेली आहे. तुम्ही यापूर्वी ओल्या नारळाची ओली चटणी बऱ्याच वेळा बघितली असेल, परंतु ही सुकी चटणी एकदा नक्की ट्राय करून बघा. सुरुवातीला चटणी थोडी ओलसर दिसत होती, आता बऱ्यापैकी अशी खरपूस भाजली गेलेली आहे. इथे आपली चटणी छान अशी खरपूस परतली गेलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि ही काढून घेऊया. काय करा, इथे आपली ओल्या नारळाची चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. ही चटणी तुम्ही एकदा बनवून खाल तर परत परत ही अशीच चटणी बनवाल. खाल्ल्यानंतर हिची चव विसरणार नाही अशी खमंग आणि टेस्टी ही चटणी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि तुमची चटणी कशी झाली तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. आजची चटणी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.